खिशी किंवा घाटा न करता काचासारखे पारदर्शक आणि चमकदार तेलामध्ये सोडताच 4 ते 5 पटीने जरी म्हटलं तरी काही हरकत नाही, एवढा हा पापड फुलून होत असतो. पापड तळल्यानंतर कढई किती मोठी आहे तरीसुद्धा कढई भरून असे हे सर्वच पापड फुलून झालेले आहे. असा मस्त चटपटीत चवीचा मसाला पापड एक वेळा हे पापड बनवून वर्षभर आपल्याला खाता येतात. मग रेसिपीला सुरुवात करूया. तर एवढं मी हे 1 किलो प्रमाणामध्ये रेशनच्या तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जोही तांदूळ घ्यायचा असेल तो तांदूळ तुम्ही घेऊ शकतात. तर मैत्रिणींनो, हे पीठ कसं घरी तयार करायचं तेही आपण पुढे पाहूया. तर त्याआधी ह्या 1 किलो पिठासाठी पोहे खाण्याच्या चमच्याने मी तुम्हाला सर्व माप दाखवते सर्व साहित्याचं. तर 2 चमचे हे पांढरे तीळ घालायचे आहे आणि 1 चमचा जिरे टाकते. जिरे असा गच्च भरून घेतलेला आहे चमचा. सपाट घालायचे असले तर 2 चमचे जिरे टाका आणि त्याच चमच्याने मीठ टाकायचं आहे. तर 4 चमचे मीठ टाकायचं आहे आणि जर का तुम्ही मीठ हे ग्रॅमने मोजून टाकत असाल तर 40 ग्रॅम मीठ टाका 1 किलो तांदूळासाठी. त्यानंतर 4 चमचे मीठ टाकून घेतल्यानंतर 2 चमचे आपल्याला पापड खार टाकायचा आहे. तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारचा असतो हा, मिठापेक्षा थोडासा खरखरीत असतो. याला पापड खार असं म्हटलं जाते. असा मोठा खडा असतो, असा फोडला का लगेच त्याचा चुरा होतो. तर हा पापड खार आपल्याला ह्याच पोहे खाण्याच्या चमच्याने मोजून 2 चमचे घालायचा आहे आणि जर का तुम्ही ग्रॅमने मोजून घालत असाल तर 20 ग्रॅम घाला. चमचा टाकलेला आहे आणि दुसरा चमचा थोडासा मी सपाटच भरलेला आहे. अशा प्रकारे जास्तही तुम्ही घालू नका पापडखार. पापडखार, मीठ, जिरे आणि तीळ एवढं हे साहित्य ह्या पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकतात एवढं हे भांडं भरून पीठ आहे, हे बाउल भरून. आता हे पीठ मोठ्या आपल्याला पसरट भांड्यामध्ये काढायचं आहे. तर हे पापड बनवण्याची पद्धत अतिशय सोपी आहे मैत्रिणी. जेवढं पीठ तेवढंच पाणी घेतलेलं आहे सुरुवातीला, त्याच भांड्याने मोजून घेतलं पाणी. पाणी संपूर्ण या पिठामध्ये टाकायचं आहे. आता हे जे पीठ आहे ना, ह्या पाण्यामध्ये आपण मिक्स करून घेऊ. तर मैत्रिणींनो, हे जे पापड आहे ना, हे बनवायला अतिशय सोपे आहे. तुम्ही पाहू शकतात जेवढं पीठ तेवढं पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला संपूर्ण पाणी हे आपण टाकलेलं आहे आणि तांदूळाच्या पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता मैत्रिणींनो, हे पापडासाठी लागणारं पीठ तांदूळाचं मी कसं घरी बनवलेलं आहे ते मी तुम्हाला सांगते. रेशनचा तांदूळ घेतला, स्वच्छ 5 ते 6 पाण्याने धुवून घेतला. रेशनचा तांदूळ हा थोडासा काळपट असतो म्हणून स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर सावलीमध्येच कॉटनच्या कापडावरती वाळून घ्यायचा आहे. उन्हामध्ये मात्र टाकायचा नाही वाळण्यासाठी, सावलीमध्येच वाळून घेतला आणि गिरणीतून एकदम बारीक असं पीठ हे दळून आणायचं आहे आणि त्यानंतर त्या पिठाचे पापड मी तुम्हाला करून दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता हे जे पीठ आहे आपण पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे, घट्टसर वाटत आहे. पुन्हा त्यामध्ये जेवढं पीठ तेवढं पाणी सुरुवातीला आपण घेतलंच होतं. आता एक ग्लास पाणी घेते आणि संपूर्ण एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. ते पाणी आपण ह्या पिठामध्ये मिक्स करून घेऊ. 1 किलोचं पीठ आहे म्हणून 1 ग्लास पाणी टाकायचं आहे. जर का अर्धा किलोचं पीठ असेल तर अर्धा ग्लास पाणी घेऊ शकतात. तुम्ही म्हणाल एवढं हे पातळसर या पिठाचे पापड कसे येतील बरं, तर हो खरंच मैत्रिणींनो, ह्या पिठाचे पातळसर ह्या पिठाचे पापड छान येतात. त्यानंतर असं हे पीठ कुकरच्या डब्यामध्ये टाकायचं आहे. कुकरच्या डब्याला तेल किंवा तूप काही लावायची गरज नाही. माझं कुकर हे 9 लिटरचं आहे, त्यामध्ये 3 डबे आहे, तर मी 2च डब्यामध्ये हे पीठ संपूर्ण टाकून घेते. कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये ही प्लेट ठेवते, पाणी टाकते, 3 ग्लास पाणी साधारण टाकून घेते खाली. तर सगळ्यात खाली मी खाली डबा ठेवते कुकरचा, म्हणजे पाणी यामध्ये जाणार नाही पिठामध्ये. ह्या डब्यामध्ये तुम्ही बटाटे किंवा काही शिजवायचं असलं तेही टाकून घेऊ शकतात. त्यानंतर तर हे दोघं डबे कुकरमध्ये ठेवून घेतलेले आहे. त्यानंतर ह्या डब्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण अशा प्रकारे ठेवायचं आहे का खालचं कुकरचं पाणी किंवा वाफेचं पाणी ह्या पिठामध्ये जाणार नाही. झाकण ठेवून घेतल्यानंतर झाकण लावते कुकरचं आणि हा कुकर गॅसवरती ठेवते. त्यानंतर मीडियम करायची आहे गॅसची फ्लेम आणि 9 ते 10 शिट्या काढून घ्यायच्या आहे मीडियम गॅसवरती. 10 शिट्या निघालेल्या आहे, पूर्ण वाफसुद्धा निघालेली आहे. त्यानंतर कुकर मी तुम्हाला उघडून दाखवते. तुम्ही पाहू शकता हे पापडचं पीठ आहे ना अशा प्रकारे शिजलेलं आहे. त्यानंतर हा जो कुकरचा डबा आहे ना कुकरच्या आतून आपल्याला काढून घ्यायचा आहे. एकच डबा काढायचा आहे, एक डबा कुकरमध्येच राहू देऊ, म्हणजे तो जास्त वेळासाठी गरम राहील. ह्या डब्याचे पूर्ण पापड झाल्यानंतर दुसरा डबा आपल्याला काढायचा आहे. तर तुम्ही म्हणाल मैत्रिणींनो हे जर पीठच आहे, पीठ शिजायला एवढा वेळ लागतो का, एवढा 10 शिट्या घ्याव्या लागतात का? पण हो, हे पीठ आपल्याला मस्त असं छान शिजून घ्यायचं आहे. पीठ जर का व्यवस्थित छान शिजलं तरच पापड छान येतात, म्हणजेच पापडाला तळा जात नाही, कुठेही पापड फाटत नाही आणि एक प्रकारे वाढल्यानंतर मस्त अशी चमक दिसते आणि तळल्यानंतरही पापड छानच फुलतो. म्हणून मस्त हे जे पीठ आहे ना आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 9 ते 10 शिट्या नक्कीच काढा मीडियम गॅसवरती. त्यानंतर हे पीठ असं काढून घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेली प्लास्टिकची पिशवी घेतली, त्या पिशवीमध्ये हे पीठ टाकून घेतलं आणि लाटण्याने 1 ते 1.5 मिनिटापर्यंत अशा प्रकारे हे जे पीठ आहे लाटून घ्यायचं. स्मूथ पीठ आहे आणि असं थोडंसं आपण हे लाटून घेतलं का अतिशय स्मूथपणा येतो या पिठाला. प्लास्टिकची पिशवी घ्यायची नसेल तर ओला करून कापडही घेऊ शकतात.
संपूर्ण हे जे पीठ आहे एकदम स्मूथ असं झालेलं आहे. आता या पिठाचे आपल्याला ज्या साईजमध्ये पापड बनवायचे आहे, थोडेसे मोठे, मीडियम किंवा लहान, त्यानुसार उंडे करायचे आहे. अगदी थोडंसं तेल घेतलेलं आहे, आपल्याला जास्त तेलाचा वापर करायचा नाही हे पापड बनवण्यासाठी. हेच पापड काय कोणत्याही वाळवणीच्या पदार्थामध्ये शक्यतो तेलाचा वापर आपल्याला कमीच करायचा असतो. अगदी थोडंसं तेल हाताला लावून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला जर का एकसारखे असे पापड करायचे असले तर असा चमचा घ्यायचा, हा स्पून घेतलेला आहे, असं स्पून भरून हे पीठ घ्यायचं म्हणजेच ही खिशी, आणि त्यानंतर हातावरती असं छान गोल करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता एकदम पेढ्यासारखं असं हे मिश्रण झालेलं आहे. असेही अगदी भराभरी उंडे होत असतात. अशा स्पूनने केले तर एकसारख्या साईजचे हे पापड होतील. स्पूनने करा किंवा स्पून नसेल किंवा स्पूनने करायचे नसतील तर हातानेही घेऊ शकतात. आपण अंदाजाने जरी केले तरी असे छान व्यवस्थित अंदाजाने आपण पीठ हे काढू शकतो आणि एकसारखे पापड असे करू शकतो. तुम्ही पाहू शकतात मी अगदी भराभर असे हातानेच पीठ घेऊन हे उंडे करून घेते. सगळे हे उंडे करून झालेले आहे. यावरती कडक पापुडती येऊ नये म्हणून प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हे उंडे ठेवलेले आहे. सुरुवातीला मी हे पुरी मेकर म्हणजेच पापड बनवण्याच्या मशीनमध्ये मी तुम्हाला पापड हे करून दाखवते. त्यानंतर मग जर का हे मशीन तुमच्याकडे नसेल तर पापड कसा करायचा तेही तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्या पुरी मेकरमध्ये खाली प्लास्टिकचा छोटासा पेपर ठेवायचा आहे, उंडा ठेवायचा आहे, वरतून प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आणि दाबून घ्यायचं. असं प्रेस केलं का मस्त असा पापड होत असतो. तर हे जे पापड आहे ना मी तुम्हाला असे मोठे मोठे करून दाखवत आहे, म्हणजे 1 किलोचे पापड आहे. अगदी भरकन हे उरकले जातील म्हणून मी मोठे मोठेच उंडे केलेले आहे आणि मोठे पापड करत आहे. तुम्ही पाहू शकता पुन्हा दाबून घेतलं तर असा मोठा छान पापड होतो. वरचा प्लास्टिक पेपर काढून घेऊ. तुम्हाला मी जवळूनही दाखवते पापड किती मस्त आलेला आहे, एकसारखा असा पातळसर. तर आता हे जे पापड आहे ना मी तुम्हाला घरामध्येच बनवून दाखवणार आहे. पंखा चालू आहे, उन्हात न जाता मस्त घरामध्ये सुद्धा हे पापड वाळून घेऊ शकतात. प्लास्टिक पेपर खाली आथरून घेतलेला आहे, त्यावरती अशा प्रकारे हे पापड आपल्याला टाकायचे आहे. तर आणखी मी तुम्हाला काही पापड करून दाखवते. पुन्हा तशाच प्रकारे प्लास्टिकचा पेपर ठेवायचा, उंडा ठेवायचा आणि वरतून प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आहे. या प्लास्टिकच्या कागदांना तेल किंवा तूप मी काही लावलेलं नाही तरीसुद्धा चिटकत नाही. असा थोडासा जाडसर वाटत असेल पापड तर पुन्हा दाबून घ्यायचं, म्हणजे एकसारखा असा छान पातळसर होतो. जर का चिटकत असेल असं तुम्हाला वाटलं तर अगदी थोडंसं तेल तुम्ही प्लास्टिक पेपरला लावून घेऊ शकता, पण काही लावायची गरज भासत नाही. तुम्ही पाहू शकता दुसराही पापड मस्त छान असा एकसारखा मोठा झालेला आहे.
तर आता मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर काही पुरी मेकर म्हणजेच पापड बनवण्याचं मशीन जर का नसेल तर पापड कसे कराल? पोलपाट घेतलेला आहे, पोलपाटावरती प्लास्टिक पेपर ठेवलेला आहे, उंडा ठेवायचा, वरतून प्लास्टिक पेपर ठेवलेला आहे. लाटणं घ्यायचं आणि लाटण्याने लाटून घ्यायचं असं गोल आकारामध्ये. का गोल व्यवस्थित जमत नसेल, थोडासा वाकडा तिकडा होत असेल त्यावरती सुद्धा उपाय आहे. पूर्ण पापड हा लाटून घेतल्यानंतर हाताने त्याला असं थोडंसं व्यवस्थित गोल आकारामध्ये करून घ्यायचं ह्या पद्धतीने. जर का मशीन नसेल तर अशा प्रकारे करून घ्या. त्यानंतर वरचा प्लास्टिकचा पेपर आपल्याला काढायचा आहे आणि हा पापडसुद्धा अशाच प्रकारे वाळत घालायचा आहे. तर मैत्रिणींनो, ही पापड बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ जर का आवडला असेल तर नक्कीच आपल्या देवदर्शन किचन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ह्याच पद्धतीने मी पुरी मेकरवरती सगळे पापड हे करून घेतलेले आहे, मस्त असे एकसारखे झालेले आहे. त्यानंतर हे जे पापड आहे आपल्याला वाळून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकतात वाळल्यानंतर अशा प्रकारे होत असतात. तर यामध्ये आपण जिरं घातलेलं आहे, तर जिऱ्यामुळेच पापड हे पिवळे होतात. जर का पांढरे पापड हवे असेल तर जिरे घालू नका, म्हणजे तुम्हाला पांढरे पापड मिळतील. त्यानंतर हे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. तेलामध्ये पापड हा सोडताच मस्त 3-4 पटीने जरी म्हटलं तरी काही हरकत नाही, एवढा हा पापड फुलत आहे. कढई किती मोठी आहे तरीसुद्धा तळून हा पापड कढई भरून झालेला आहे. तुम्ही पाहू शकतात एकदम कुरकुरीत खुसखुशीत. तर एकच नाही तर सगळेच पापड असे मस्त हे छान फुलत असतात. दिसायला किती छान झालेले आहे, एकदम काचासारखे पारदर्शक असे पापड होत असतात. अतिशय पातळसर पापड हे झालेले आहे. तर अशाच पद्धतीने मी तुम्हाला काही पापड हे तळून दाखवते आणि तळून तेलकटही होत नाही हा पापड, एकदम काचासारखे पारदर्शक असे हे चविष्ट पापड बनवण्याची पद्धत किती सोपी आहे ना मैत्रिणींनो. नक्कीच करून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्ही पाहू शकतात फक्त मी या ठिकाणी हे 4 पापड तळून घेतलेले आहे, पण किती दिसत आहे ते, मस्त असा ताट भरून झालेला आहे हा पापड, मोठाच असा. तोडूनही दाखवते, एकदम कुरकुरीत असा हात लावताच लगेच हा तुटत आहे, लगेच चुरा होत आहे, तोंडामध्ये टाकताच लगेच हा विरघळत असतो, एवढा हा पातळसर कुरकुरीत आणि खुसखुशीत पापड होतो. तर अशा प्रकारचे पापड आपण जर का घरात बनवून ठेवले तर वर्षभरासाठी आपल्याला असे तळून खाता येतात. मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा मोठ्यांच्याही छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा जेवणासोबत अशा प्रकारचे 3-4 पापड आपण तळून घेतले, त्याचे तुकडे करायचे, त्यावरती टमाटर, कोथिंबीर, कांदा, बारीक शेव आणि थोडासा चाट मसाला टाकला का छोट्या मोठ्या भुकेसाठी हे आपल्याला खाता येतं किंवा जेवणासोबतही खाता येतो. अशा प्रकारचे पापड तुम्ही नक्कीच करून पहा. मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.